साडे साडेपाचशे रुपये किलो. काका आहे बघा,
चारशे वीस.
आता स्वस्त आहे, दोन हजार रुपयाची सुरमई.
दोन एवढी मोठी
हो स्वस्त आहे ना, चार हजार रुपयाची सुरमई असते.
हो झाली घेतली तर पाचशे रुपयाला आहे बघा. सगळा मासा इकडे, तार मासा, पोपट मासा सगळं दिसतंय तुम्हाला. आज आज पूर्ण शॉक मध्ये आहे. मोठे मोठे मावरं बघून कधी ट्राय करा. सेम पापलेट फेल आहे याच्यासमोर. बारा किलोची पाटी आहे ना, एवढी पूर्ण चारशे रुपयाला तुम्हाला भेटेल. हे बघ, हे बघ कसला आहे बघ मोठा बाबा बाबा. ही हरळ आहे, ही टोल आहे. तिकडे तुम्हाला काठबांगडे आहेत, इथे वाकटे आहेत, हे बघा काठबांगडे, कुपा आहे, बांगडा आहे, काटकूर आहे, खूप मोठा कुपा आहे. पासपोर्ट मध्ये पासपोर्ट प्लेट पण बघा किती मोठा आहे, फुल साईज मध्ये बघा पापलेट, एवढा मोठा पापलेट बघू शकता. राक्षसांची पूर्ण फौज आहे. याचा वेगळा प्रकार सुरमई नाही, ही वाहू आहे, वाहू. बाराशे रुपये किलोच्या हिशोबाने साईज बघू शकता मंडळी तुम्ही, सर्व बाराशे रुपयाला. आई नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेट्टे स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आपण आज आलो ते म्हणजे मुंबईतल्या सर्वात मोठा मच्छी मार्केट म्हणजे आपला ससून डॉक. व्ह्यू मस्त आहे. आज थोडा का उपवासाचा वार असल्या कारणाने जो मार्केट तो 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 थोडं कमी भरला आहे, पण मावरं तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आज बघूया काय भाव चालू आहे आणि कसं मावरं आहे, म्हणजे नवीन नवीन आले तर काय काय मध्ये बघायला भेटतो. तर चला आपल्या सोबत आहे सध्या एक ललित ललित पाटील, हा बघा आपला दादा आहे. तर तर मंडळी इथं बघा पूर्ण हे जे सॉर्टिंग आहे ना, हे जातात विकायसाठी आपल्याकडे तर दारोदारी तेच बघा इकडे पण तर सेम तसंच करतात. तर पुढे बघूया. हे बघा रावास, रावस घेऊन चालले रावस. बघा, पाले बघा पाले,
नऊ हजार रुपये
तर पाल्यांचा चाललाय ऑप्शन.
मला पाठवतील हजार रुपये
जाहिद का मारा हुआ शिकार खा लेगा,
नऊ हजार रुपये
एवढे सर्व पाले नऊ हजार रुपये झाले बघा. इथं पापलेट बघा असेल. काकू पापलेट कैसा? पंचवीसशेला बघा, ताजे आहेत फुल बघा, पट ताजे. इकडे पण आहे. करली कशी? बाराशे रुपयाला सर्व, सर्व बाराशे रुपयाला. आई पट्टे हा वाटते बघा. हे लेप इथे तर पूर्ण लेपांचा पूर्ण ढिगाराच आहे. कसल्या मोठ्या साईजमध्ये लेप आहे. आता हे लेप हा जास्त प्रकार सारिंग जवळ यायला लागला की हा जास्त येतो. कवरेची पाटी
सहाशे रुपये, पाचशेला दिली मला ने जा.
पाचशे पाचशे रुपयाला तुम्हाला अख्खी जाली मिळेल. बघा कायनी कोलबीची अख्खी जाली आहे, पूर्ण जाली घेतली तर पाचशे रुपयाला आहे. बोंबील पण आहे. बोंबील कैसा?
बोंबील ते बारीक बोंबील आहेत, चारशे रुपये.
बारीक बोंबील आहे, चारशे रुपये. तरी चारशे रुपयाला ही पूर्ण बारा किलोची पाटी आहे ना, एवढी पूर्ण चारशे रुपयाला तुम्हाला भेटेल. ही पाचशे रुपयाला सध्या भाव आता कमी होत चालला हळूहळू बघा. आणि तिथे पण सर्व हे जे बाजार आहे ना, म्हणजे एका बाजूला दोन बसले. आपल्याला झालं सध्या उशीर, कारण पुढे बघूया आपण काय मावरा बघायला भेटतो ते. आणि इकडे दिसते मंडळी गोटी माकुल. कसा मागा? बाराशे रुपये गोटी माकुल आहे बघा. गोटी बोंबील मोठा आहे. बोंबील कसा?
बाराशे बाराशे.
बाराशे रुपये मोठा बोंबील, बाराशे रुपये बघा. आणि आपली काकू, काकू कशी बरी आहेस नाही?
बरे घे, काय पाहिजे तुला घे.
राव रावस आज पक्का मोठा रावस आणल्याचं बघा. रावसाची साईज बघा,
जित्ता रावस
कसला मोठा रावस आहे बाबा, खतरनाक. तो तो मोठा आहे. ते कवरेला गेला पा रावस ह्यो?
यो चार हजार आहे.
चार हजार मस्त साईज हा असेल ना, एक चार एक किलो असेल ना?
हा यो बाई मोठा आहे यो.
चार एक किलो आहे. हो तो मोठा आहे ना.
हे त्याने एका गिराकाने वजन केला सहा किलो तीनशे झाले.
हा सहा किलोचा रावस बाबा बाबा. तूक जरा तूक होल तू यांनी तुकाला.
बरं बांधून दे म्हणा.
हो हे बघ हे बघ कसला आहे बघ मोठा बाबा बाबा. हे असलं मोठं तुम्हाला मावर बघायला भेटेल कन्फर्म.
काय तुझ्यासारखं माझ्यासारखं यो <laughs> बघ हे पोरा
का लय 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 मोठ लय मोठा आहे रावस. तुम्हाला दोन्ही चॅनल बघायला भेटेल. हा सहा किलोचा आहे तो, सहा.
सहा किलो तीनशे तवर दाखवू का?
हे बघ, तवर पण तवर पण आहे बघ. आप काकूकडे
हे पाहिजे का यो? हे बघ.
एवढ्या तो
हे बघा एकदम फ्रेश सुरमई आहे, कारण अंग चकाकते बघा, चकाकते ती.
हे आता स्वस्त आहे, दोन हजार रुपयाची सुरमई.
दोन एवढी मोठी आईला हो.
हो स्वस्त आहे ना, चार हजार रुपयाची सुरमई असते.
तर मावरू स्वस्त झाले, दोन हजार रुपयाला सुरमई बघा, खतरनाक होय. म्हणजे आता हात बघा, बघ ही साईज बघा, बघ डो डोकाच्या वरची साईज आहे
मोठा आहे बघ.
कसला बघ. बाराशे रुपये किलोच्या हिशोबाने साईज बघू शकता मंडळी तुम्ही. राक्षस नाही अख्खा, एका टोपान राहील का तुम्हाला दोन टोपं करायला लागतील. मोठं मोठं आहे एवढेच आहे ते बघा पूर्ण इथे साईज मध्ये आहे. त्या का काकूकडे नेहमी हा काकू आपली इथे असते बघा.
ते मस्त. हा हा माझ्याकडे सगळं आहे बघ पापलेट.
हा बघ कलेट बघा, कलेट मस्त मोठा साईज मध्ये कलेट, पापलेट नाही कलेट आहे तो पाप. हा कसले साईज आहे, लेंबूर बोलता तुम्ही, काय बोलता? लेंबूर, लेंबूर म्हणता. ए काळजी करा.
कलेट बोलतात कर्जकर.
ओके, आमच्याकडे लेंबूर म्हणतात. कसला आहे बघा, मजबूत दिसतंय. हे पण तुम्हाला भेटणार. कलवड पण म्हणतात यांच्याकडे, सध्या कुलाबामध्ये कलवड बोलतात.
ए मस्त आहे ना ये ना बोनीकर माई.
वाटते वाटते बोनी करायला आज उपवास आहे नाही नेमका आज उपवास. हा बघा पोपट मासा हे आता हे आला असेल बाजाराला. ही बघा, ही सुरमईचा वेगळा प्रकार, सुरमई नाही ही वाहू आहे, वाहू फिश म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. हे बघा लोक हिला सुरमई सांगतात पण ही सुरमई नाही आहे, ही वाहू आहे. इकडे बघितला सकला, हा बघा सकला मासा, इकडे तार मासा, पोपट मासा सगळं दिसतंय तुम्हाला. हे बघा ही राक्षस व राक्षस, राक्षसांची पूर्ण फौज आहे. एक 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 पीसचा साईज आहे, म्हणजे हातावरनं समजू शकेल तुम्हाला एक एक पीसचा साईज काय आहे. मंडळी कोबिया म्हणजे सकला मासा ते दाखी एक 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 आठ आठ नऊ नऊ किलोचा एक एक आहे. कसले मोठे बघा. दादाची रिॲक्शन खतरनाक आहे, राक्षस राक्षस करो, राक्षस राक्षस करो.
आहे का नाही ओळख, आहे का नाही?
आला आहे काय म्हणजे आत्ताच तुमची स्टार्ट. सुरमई पण काय चकाकते सुरमई आहे. अहो कशी सुरमई? हा साडे साडेपाचशे रुपये किलो. आज भाव थोडा डाऊन झाला, मस्त भाव आहे. आणि फ्रेशनेस तुम्ही बघू शकता, ही चकाकते आहे ना, म्हणजे त्यावरनं समजा एकदम फ्रेश ए वन माल आहे. <coughs> तुम्ही घ्या, मजबूत माल आहे बघा. साडेपाचशे रुपये किलो चालू आहे आज, भाव जरा स्वस्त आहे, स्वस्त भाव आहे आज. तर म्हणजे आज भाव म्हणजे किती वेळा ऑर्डर पाहिजे बघा यांच्याकडे तुम्हाला ऑर्डर. उलट हा पापलेट पण बघा किती मोठा आहे, फुल साईजमध्ये बघा पापलेट, एवढा मोठा पापलेट बघू शकता आता. पापलेट आहे म्हणजे कलेट असतो ना एवढा साईजचा, एवढा मोठा पापलेट आहे बघा, कसल्या साईज आहे. काय कोती पण का कशा कोती? तीनशे रुपयाला बारीक कोती, मस्त लागतात खायला. आपण काय कधी कोती कोती बारीक कोती. मंडळी इकडे असतंय ती म्हणजे आपली पर्सन नेटची बोट चालली आहे ती म्हणजे खपायला, म्हणजे वागायसाठी बाहेर चालली आहे. आता हा तुम्हाला दाखवतो हा सफर एकदम खतरनाक असतो. समोरनं जी बोट आहे ना ती क्रॉसिंगमध्ये आहे त्यालाच बघा. तर बोटीची चढाव चढावड तुम्हाला नेहमी बघायला भेटेल ह्या ह्या सीझनमध्ये. बघा नारळ फोडला दादानी आणि आपली बोट चालली आहे ती म्हणजे बघ वागायसाठी. आपल्या डोलीच्या बोटी आल्या बघ, पूर्ण डोलीचा मावरा ते इकडे शॉर्टिंग होते मजबूतपणे. आपली आपली बोट बघ तुम्हाला बोटी माकूल आलाय, डोलीला मा बोटी माकूल आलाय आणि कशी उडवतात बघ.
बघता बघता ना डायरेक्ट पाय स्लिप ना.
एंडेड डन कर डन. तिकडे दिसते मंडळी पापलेट लागले बोटीला. आणि हा सीन बघा आता. आधी उभी ही काढ ही व्हिडिओ काढ. मंडळी हा जो मासा आहे ना पासपोर्ट म्हणतात याला, पासपोर्ट. डांगोल आणि पासपोर्ट दोन्ही पण माशामध्ये फरक असतो. याला टिपके बघा, म्हणजे आपली डांगोल जी असते फल आहे तिच्या आणि याचा थोडा फरक असतो. पासपोर्ट आहे, खायला मस्त लागतो, ट्राय करा नक्की. तिथून म्हणजे हा एंड एंडीच्या भाग एंडकडच्या भागातून इकडे जर आला तुम्हाला इथं टोल, ह्याला टो ह्याला हरळ म्हणतात आणि हा टोल आहे, ही हरळ आहे आणि टोल आहे. तिकडे तुम्हाला काठबांगडे आहेत, इथे वाकटे आहेत, हे बघा काठबांगडे, कुपा आहे, बांगडा आहे, खाटकूर आहे, खूप मोठा कुपा आहे, तिकडे पोपट आहे. असे मोठे मोठे मासे तुम्हाला एका बाजूला दिसले, सगळे आपल्या साठणी आहेत ते विकायला असतात. डोलीच्या डोलीच्या बोटी आल्या या बाजूला हे बघा. आणि मावरा जे आहे ना डोलीचा मावरा सॉर्टिंग करतील बघा पट्टेवाला. मंडळी तुम्हाला दाखवतो हा बघा. नाही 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 माझी हाईट आहे ना रॉकेट आहे रॉकेट. हा माझे मोठे आहे रे. दा दात बघायचे, दात तुम्हाला दात बघा पुढे बघा, दात बघा, दात बॅराकुडा स्पीशीज आहे, कसली आहे बघा.
मंडळी आपला गौरवाने पकडलाय मासा बघा भाई, बॅरावाडा बोलतो त्याला, बॅरावाडा.
कसं आहे बोलो पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे पंचवीसशे
याच्या बोट्या बघ कसल्या पडतील बघ.
या एकदम खायला घ्या तुम्हाला मजबूत. पोपट भाई, पोपट मासा one of the favourite fish माझी. कसलं बघा खतरनाक आहे. याचा तुम्हाला अजून तुम्हाला दाखवतो डॉर्सल फिन, डॉल्फिन फिश पण म्हणतात पोपट बाय. आणि दुसरी गोष्ट सांगतो, बघा हा मेल आहे, ही फिमेल आहे. ही बाय म्हणजे बोला ना, ही मादा आहे आणि हा नर आहे. हे याचं उभारणार नसतं, हे असं बारीक असतं. याचा कॅमोफ्लॉज लय खतरनाक असतो, म्हणजे मासा लपतो ना, लपतो पाण्यामध्ये, एकदम ब्लू कलर असतो, पिवळा कलर पण असतो. कॅमोफ्लॉज खूप चांगला असतो या माशाचा. कधी माहिती नसेल तर नक्की करा, ट्राय करा. मंडळी हा पाकट आहे ना, याला बोलार पाकट म्हणतात. बघा ह्याची चोच असते, ईगल ईगल रे म्हणतात, ईगल रे. कसला मोठा आहे बघा बोलार पाकट. दादा आज पूर्ण शॉक मध्ये आहे मोठे मोठे मावरं बघून. इकडे बघा मोठ्या साईज मध्ये पोपट मासा आहे, त्यामध्ये हा हा नर आहे आणि इकडे ही मादी आहे. हे पण फरक असतो, तुम्हाला लगेच माहिती पडेल. कसला मोठा आहे बघा. मंडळी दोन्हीकडे तुम्हाला दोन्हीकडे मावरं जे आहे ना वेगळं बघायला भेटेल. ही आहे केड्डी, हिला केड्डी म्हणतात. हे बघा केड्डी मासा म्हणतात हिला, कोण कोण हिला चकला पण म्हणतात. कसा आहे ह्यो? काय सांगतो तुला पाहिजे असतो. आणि इथे हा दिसतोय पॅम्पॅनो फिश, म्हणजे दगडी सरंगा म्हणतात त्याला, दगडी सरगा, दगडी सरंगा, इंग पॅम्पॅनो फिश म्हणतात त्याला, पॅम्पॅनो. आणि हा आहे केड्डी, केड्डी केड्डी केड्डी
ऐकायला एकदम कमी आहे ना, काय समजतच नाही मला आवाज.
केड्डी केड्डी खतरनाक नाव आहे हे, मजबूत लागा. हा पण कधी ट्राय करा, सेम पापलेट फेल आहे याच्यासमोर. दगडी सरगा कसला आहे बघा भारी. मंडळी इथे दिसते तो म्हणजे खाटकूर मासा, ट्रिपल टेल फिश याला म्हणतात, कसला भारी आहे. आणि खाजरा म्हणतात कोण कोण खाटकूर म्हणतात. ॲक्च्युली हा मासा लय भारी लागतो, म्हणजे खाडी वगैरेच्या भागामध्ये पण जास्त येतो कधी कधी, आणि मजबूत साईजमध्ये असतो. इकडे एके बाजूला पूर्ण जे मावरा आहे ना, बोटीचा फ्रेश मावरा काढलेला आहे. आणि प्राईस नल माकलू आहे, इथे टायनी आहे, एके बाजूला चैती आहे, इकडे सोलट आहे आपली. हे कसं आहे टायनी, कशी आहे टायनी, कशी आहे आता?
सहाशे रुपये,
सहाशे रुपये पाटी टायनीची. आणि मग आपली नल नल माकू दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये,
चैती कशी आहे?
अठराशे,
अठराशे. हे डोमा पण आहे, बोंबील डोमा चारशे रुपये आहे.
डोमा चारशे रुपये,
आणि बोंबील
गोमी बाराशे रुपये,
बाराशे रुपये. आणि सोट कसं आहे?
तीन हजार.
तीन हजाराला सोट आहे, पूर्ण फुल पाटी तीन हजाराची.
पाटे भरलेली. हा हा फुल पाटे, फुल पाटे.
तर हे असं मावरा पूर्ण फ्रेश बोटीचा मावरा आहे ना, तो इकडे बाहेर पण आणतात. तर मंडळी आता आपण आलो ते म्हणजे धक्क्याच्या दुसऱ्या बाजूला, आपला त्या बाजूला तिकडे धक्का होता ना, आता आपण इकडे आलोय. आणि इथे मावरं, इथे मोस्टली मोठं मावरा आणि जे एक्सपोर्ट होणार मावरा असेल हे तुम्हाला इथे दिसेल. आता इकडे बघूया. हा व्हिडिओ जो आहे ना लमसम म्हणजे मोठा एका बाजूनी काढायचा बघतोय, कारण आपल्याकडे थोडा उपवासाच्या दिवशी असल्या कारणामुळे मेन बाजाराला जो आहे ना मावरं थोडं कमी होतं, तरी हा दोन व्हिडिओ एकत्र येतील ससून डॉकच्या. मंडळी आपण धक्क्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय आणि इकडे दिसते बघा लोडेड <coughs> मावरं जे आहे ना ते इंसानी आता बघ कसं येईल बघा. तर ही टेक्निक तुम्ही कधी बघितली नसेल. बघा मावरा आणण्याची पद्धत, ही मेहनत खूप आहे ना, तेवढं खालून पण तेवढं टॉ पकडायला लागते. आता बघा इथे उचलतील बघा.
दादा हो
योगेश, हे योगेश, योगेश,
हे बघा
हे योगेश.
नल मागतील काय आहे यात? हलवा आहेत काय? ओके, यामध्ये हलवा आहेत दाखवतो.
ए जाळी लाव रे मायको.
आणि एके बाजूला पोपट ठेवलेत.
पोपट, गेदर, माकुल.
हे बघा पोपट आहे आणि इकडे कुपा पण दिसतो तुम्हाला. आणि बघ हो,
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव, ए इथं ठेव.
आणि इथं आल्यापासून सुरमई बघ, इथे दिसते नल मागून कसला मोठा बघ, मस्त साईज मध्ये आहे, खतरनाक.
हलव्या पुढं.
तर हे तुम्ही सॅम्पलला चाललंय ना? सॅम्पलसाठी चाललंय ना? सॅम्पलसाठी म्हणजे जो मार्केटमध्ये लिलाव होतो म्हणजे मोठ्या माशाचा, त्या त्यासाठी भाव जो होतो त्या भावासाठी चाललाय. सॅम्पलसाठी चाललाय तो म्हणजे पोपट मासा. आणि दादा उडवते बघा सरा स्पीड बघ,
दादा झेलतो कसा बघ.
ते पकडेल बघ कसा यो बघ,
आय
खतरनाक.
खतरनाक खतरनाक.
बोटीतला माल आहे ना हा चालला सॅम्पलसाठी.
उडव हे उडव
तर बघ इकडे आला यो डायरेक्ट.
दादा ना असं नाही
हे बघ
काय रे सारखे उडव.
हा मावरा सॅम्पलसाठी चाललाय, कारण भाव जो आहे ना त्या मावरा तो
ए हे जाणे वड आहे तिकडे, वड जामशा वड वड तिकडे, इपर वड, इपर वड,
पूर्ण पोपट मासा थवाच्या थवा येतो बोटीमध्ये आणि सॉर्टिंग करून हे लोक अशा प्रकारे असतात.
हे इपर वड.
मंडळी इथे पण आलंय ते म्हणजे कॅरेटमध्ये नल माकूल आलाय, कॅरेट भरून भरून मावरं पाठवतोय बघा. हे सर्व झालंय सॅम्पलसाठी, कारण बोटीतला टनोन टन माल असतो बोटीमध्ये, तो सर्व आपला मावरा जो आहे ना तो शॉपिंगसाठी जातो, म्हणजे इकडे लिलावासाठी जातो. इथे तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे मोठे मोठे मासे बघा.
मोठा मोठा सुरमई. काय लागला भाव?
सुरमई भाव नाही अजून.
नाही भाव काय लागला भाव? अजून भाव नाही आलाय. ठीक आहे, आपण तो बघू पुढे. म्हणून तिकडे दिसतंय बघा, काला नारबा आहे, इकडे कुपा आहे, इथे बांगडा आहे, तिथे मोठा सुरमई आहे, हलवा आहे. बघा तर त्यांचा भाव का होतोय ना, म्हणजे हा इकडे आलाय तो सर्व ऑप्शनसाठी, म्हणजे यांचा अजून ऑप्शन झाला नाही, पण अजून ऑप्शनसाठी पहिला बोटीतला सर्व माल आहे ना एका बाजूला तो सॅम्पलसाठी येतो. बघा इथे कुपा दिसतोय, इकडे पण हे नल माकुल आहे, इथे सुरमई डोले आणि आपले काका आहे बघा.
चारशे वीस.
कसा आला नलांचा भाव?
हा, चारशे वीस.
नलांचा भाव काय लागलाय? कुपा
त्यांचा नाही झाला अजून.
अजून कुपा नाही झालाय. नलांची साईज म्हणजे तुम्ही साईज बघू शकता, हा बघ
चारशे वीस रुपये.
फुल मोठ्या साईजमध्ये आहे नळ माकूल. आणि इथे आता बारीक सुरमई पण येते त्या बाजूला. ती ह्या सर्व लिलावासाठी झालं बघ, पूर्ण लिलाव चालू आहे.
सुरमई, ती मोठी सुरमई.
ते मोठी सुरमई आहे ना ती, ही सुरमई खवली कुपा बघा,
इथं खवली कुपा, हंडी कुपा.
अंडी कुपा, खवली कुपा, ते प्रकार आहेत बघा.
चारशे वीस.
समोर मंडळी दिसतात ते म्हणजे तार मासे. हे मासे तार मासा बघा, तार मासा म्हणतात, सेलफिश म्हणतात त्याला, सेलफिश. ॲक्च्युली सेलफिश आणि सेलफिश मध्ये फरक आहे. हा सेलफिश आहे जो समोर आहे, हा मासा खायला भारी लागतो, तार मासा म्हणतात आमच्याकडे याला. कोण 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 याला मोर मासा पण म्हणतात, तार मासा, मोर मासा. इकडे समोर दिसतंय तुम्हाला हलवा आहे. आणि हे सर्व जो माल आहे ना तो आलाय तो म्हणजे लिलावाचा आहे. तो ऑप्शन म्हणजे ऑप्शनच्या आधी सॅम्पल ठेवले, ह्यातला माल घेऊन म्हणजे ह्यातला माल आहे ना तो मंडळी घेतात. ह्यातला मालाची पहिला होते तो म्हणजे ऑप्शन. ऑप्शनच्या नुसार भाव ठरला की पूर्ण बोटीतला टन टन माल असतो ना तो गिऱ्हाईक घेऊन जातो. म्हणजे नॉर्मल एक दोन किलोसाठी नसतो हा, पूर्ण बोटींच्या हिशोबाने हा भाव ठरलेला असतो. हे बघा इकडे मग चालला बघा चप्पल मासा, चप्पल मासा, चप्पल चप्पल मासा खतरनाक. तर मंडळी आम्ही मच्छी मार्केट तुम्हाला दाखवायसाठी आज ललित दादा पण आला होता, त्याच्या यूट्यूब चॅनलवरती पण हा व्हिडिओ येईल, तुम्ही पण नक्की बघा. सध्या आपण हा जो मच्छी मार्केट आहे ना दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक प्रयत्न होता आणि मागा माझ्या बाजूला चाललाय मावरं संपणारच नाही जोपर्यंत आपण इथं थांबणार तोपर्यंत कंटिन्यू मावरं दिसेल.
गाडी घे.
तर चला मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा, एक शेअर नक्की करा आणि असंच काहीतरी कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येईल. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.